कुठं होता? कुठं होतं मम्मी तू? कुठं होती मा? कुठं होती?
नमस्कार मित्रांनो, S K News महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषय महत्त्वाचा आहे आणि तितकाच गंभीर आहे. एक म्हण आहे पा, देव तारी त्याला कोण मारी, देव तारी त्याला कोण मारी. आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं तीन अडीच ते तीन वर्षाचा बच्चू सुखरूप ही घटना आहे मार्डी तालु मार्डी येथील अंबड तालुक्यातील मार्डी या गावाची. तर त्या संदर्भात मी थोडीशी आपल्याला माहिती पूर्व पार्श्वभूमी सांगतो आणि त्यानंतर आपण एस पी सरांशी बोललो, त्यानंतर त्या मुलाचे आईशी बोललो, वडिलाशी बोललो, बहिणीशी बोललो आणि गावातील ज्यांनी पाहिले त्यांच्याशी सुद्धा संवाद साधला. परंतु तुम्हाला हे सर्व सांगण्याच्या अगोदर स्टोरी कशी नेमकी घडली हे सुद्धा सांगणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला स्टोरी सांगतोय की रुद्र संजय राऊत हा अडीच ते तीन वर्षाचा एक चिमुकला असतो. अंबड तालुक्यातील मार्डी या गावचा आहे. हाकेच्या अंतर चार ते पाच किलोमीटर असलेल्या या गावात तो राहतो. तो बहिणी मावस बहिणीसोबत खेळता खेळता अचानक तुरीच्या शेतात जातो आणि तुरीच्या शेताहून तो किराणा दुकानावर येतो. किराणा दुकानातून चॉकलेट घेतो आणि त्याच वेळेस सुमनबाई बाबासाहेब मुंजाळ नावाच्या आजी आहेत, ह्या मार्डीच्याच आहेत. त्या पाहतात एक इंडिका कार मार्डी गावातून हस्तपुकरी रोड तो रस्त्यावर त्या रस्त्यावर गाडी उभा राहते आणि ते मुलाला चिमुकल्याला चल चल म्हणते. तो मुलगा काही जात नाही, परंतु ते आजीच्या पाहण्याच्या दृष्टिकोनातून ते म्हणतात की त्या मुलाला त्या गा गाडीत टाकलं आणि बळजबरी तो जात नसताना टाकला असं सांगतात आणि ती गाडी निघून जाते. मग ही घटना वाऱ्यासारखी अख्ख्या संपूर्ण मार्डी गावात प पसरते. परंतु काहींचं म्हणणं असतं बुवा आजीची नजर कमजोर असावी असू शकते म्हणून त्या बाजूनं आजूबाजूचा परिसर असेल, म्हणजे तुरीचं शेत आहे बाजूला, त्या तुरीच्या शेत असेल, त्या तुरीच्या शेताच्या बाजूला चिक्कूचं शेत आहे की मंत्री सेठ यांचं, त्या शेतामध्ये अख्खं संपूर्ण याच्यामध्ये अख्खं गाव आणि गावातील मुलं मुली आणि महिला मंडळ हे संपूर्ण त्या ठिकाणी शोध मोहीम राबवतात, पण रुद्र काही दिसून येत नाही. मग त्यांची शंभर टक्के खात्री पटते की आजीने सांगितलं त्या गोष्टी खऱ्या आहेत. आणि त्याच्यानंतर गावातील काही नागरिक अंबड पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती देतात. अंबड पोलीस स्टेशनला घटनेची माहिती दिल्यानंतर अंबड पोलीस स्टेशनचे ठाणेदार कर्तव्यदक्ष असलेले संतोष घोडके साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम घटनास्थळी परिस्थितीचं गांभीर्य ओळखत तिथे निघते. पण हे सोबत निघत असताना S D P O Renge साहेब प्रभारी आहेत, ते त्यांना या घटनेची व घटनेची माहिती देतात आणि ते सोबत टीमने जातात. त्यासोबतच रेंगे सर सुद्धा या घटनेची माहिती परत वरिष्ठ एस पी असेल, अप्पर एस पी असेल साहेबांना देतात आणि घटनेचं गांभीर्य ओळखत ते स्वतः तिथं पोहोचल्याच्या नंतर त्यांची शोध मोहीम आजूबाजूला पूर्ण संपूर्ण परिसर असेल, त्यानंतर तुरीचं शेत असेल, चिकूचं शेत असेल, रोड असेल, त्या सर्व संपूर्ण पोलीस प्रशासनही कामाला लागतंय. त्यासोबत गावकरी सुद्धा सांगतात घटना कशी घडली, काय घडली, पोलीसही चौकशी करतात. घटनेची माहिती पोलीस अधीक्षक साहेबांना मिळते. मग ते त्याच्यानंतर ते घटनेसंदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक असलेले आयुष नोपानी यांना पुढे पाठवतात. तुम्ही जाऊन स्वतः प्रत्यक्ष जाऊन माहिती घ्या आणि भेट द्या आणि काय घटना आहे ते समजून घ्या असं सांगतात. मग अजय कुमार बन्सल सरांना हा निरोप पोहोचल्याच्या नंतर आयुष नोपानी सर हे घटनास्थळी येतात, रेंगे सर येतात, I P S अधिकारी असलेल्या दुसऱ्या एक मॅडम त्या पण सोबत येतात.
हा सगळे धुतलेले. हाय जुनं बी देऊ का?
घटनेची माहिती झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचं पथकही येतं. इतकंच काय कमी तर दुसरी डॉग स्क्वॉड पथक असतं, ते डॉग स्क्वॉड पथक येतं आणि त्याला घटना कशी कशी घडली त्या घटनेच्या माध्यमातून सांगण्यात येतं. हे सर्व सांगण्यामागचा विषय असा आहे की विषय तितकाच गंभीर आहे की मुळे एका मुलाचं अपहरण झाले, ही घटना वाऱ्यासारखी पसरली आणि ब बरेचसे लोक गावकरी असतात आजूबाजूला पसरल्यामुळे लोक तिथे भेट देतात. परंतु सर्व भेट देत असताना दोन ते तीन घंटे हा विषय झाल्याच्या नंतर परिस्थिती काय आहे, पूर्ण परिस्थितीचं गांभीर्य ओळखत सर्वच पोलिसाची टीम असेल, डॉग स्क्वॉड असेल, त्याचे त्या रुद्रचे जुने कपडे त्याला वास दिला जातो आणि संपूर्ण परिसरात ते कुत्रीला फिरवल्या जातं. हे सर्व करत असताना या सर्व स ही घटना एक ते दोन वाजता पोलिसांना कळायच्या नंतर मग पोलीस घटनास्थळी तत्काळ पाच ते दहा मिनिटात पोहोचतात आणि दोन ते पाच हा पूर्णपणे परिसर शोध मोहीम चालू असताना अचानकपणे तुरीच्या शेतातून रुद्र येतो. रुद्र येत असताना रुद्रीला पाहून पोलीस अंमलदार असलेले अरुण मुंडे धावतच जातात आणि त्या चिमुकल्याला आपला स्वतःचा मूल आहे या बाळ आहे अशा हिशोबात त्याला वळ कड्यावर घेतात. आणि ही घटना पाहत असताना एक मावस बहीण असलेली नंदा जी आहे ती नंदा त्या ठिकाणी जाते आणि ती तिला ते हसावं का रडावं हेच कळत नाही. तर मग ती त्यामुळे रडत रडत जाते, दाद्या तू कुठे गेला, म्हणजे दादा ह्या रुद्रचं टोपण नाव आहे आणि त्या रुद्राला रडत रडत बिलगते आणि मग ती रडलेलं पाहून दाद्यासुद्धा म्हणजे अर्थात रुद्रही रडतो. त्यानंतरचा जो प्रसंग आहे या संदर्भात मग त्याच्या आईची भेट होते, आई संग तो आईच्या कुशीत झोपावतो, रडतो, थांबतो. मग आई त्याला थोडंसं खाऊन पिऊन शांत करते. हे सर्व करत असताना त्यानंतर सर्व स्टोरी झाली, त्या आईच्या सुखरूप रुद्र वापस आल्याच्या नंतर या संदर्भात नंतर आम्ही पोलीस अधीक्षक साहेब असतील अजय कुमारजी बन्सल साहेब यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि अजय कुमार बन्सलजी सरांनी काय सांगितलं ते पण आम्ही तुम्हाला दाखवूया. तर एकंदरीत आम्ही हेच सांगणार आमची SK News महाराष्ट्राच्या माध्यमातून देव तारी त्याला कोण मारी आणि याच सोबत दुसरी सांगटही घालू.
की बच्चूचं अपहरण झालं. जेव्हा ती आजी सांगते अपहरण होतं आणि दोन ते तीन घंट्याच्या नंतर तुरीच्या शेतातून तो दाद्या म्हणजे दाद्या दादू रुद्र हा वापस येतो. खरंच हा दैवी चमत्कार आहे. परंतु दैवी चमत्कार हे करत जरी असताना तर आपण याचं श्रेय पोलीस प्रशासनाला नक्कीच द्यायला पाहिजे, कारण पोलीस प्रशासनानं जी तत्परता दाखवली आणि जे सूत्र हरवले आणि त्यांनी त्यांचे खबरे कामाला लावले आणि मग त्या सर्व ठिकाणी नाकेबंदी केली आणि दोन ते तीन घंट्याच्या नंतर रुद्र परतला. चला तर मग आता आपण एस पी साहेब काय म्हणाले, त्या नंदा काय म्हणाली, गावातल्या दुसऱ्या आजी काय म्हणाल्या आणि जे प्रत्यक्ष दर्शन पाहणारे आजी होते सुमनबाई मुंजाळ आहेत त्या पण काय म्हणाल्या, त्याची आई काय म्हणाली, वडील काय म्हणाली, त्याच्या आनंदाचा पारावर काय होता ते आम्ही तुम्हाला दाखवतो. चला तर धन्यवाद. आमची ही स्टोरी जर तुम्हाला नक्की जर आवडली असेल किंवा सत्य स्टोरी आहे जर आवडली असेल तर आमच्या S K News महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. चला तर मग पुढे तुम्हाला मी दाखवतोय.
कुठं होता? कुठं होता मम्मी तू? कुठं होती मा? कुठं होती?
सरडी सरजी पोलीस स्टेशनला फोन आला होता की एक तीन वर्षीय बच्चूचं अपहरण झालंय, नंतर तो सुखरूप आलाय. पोलीस प्रशासनाने म्हणजे अख्खं प्रशासन मार्डी गावात आलंय. आपण काय सांगाल किंवा काय आवाहन कराल?
अंबड पोलीस स्टेशनला मार्डी गावात अंदाजा दोन ढाई वाजता माहिती भेटली होती की एक दोन अडीच वर्षाचा मुलगा बेपत्ता झाला आहे. तर लगेच त्याच्यामध्ये सगळे D Y S P, P I, मी स्वतः ॲडिशनल एस पी गावात आले आणि सगळे गावकऱ्यांनी पण मोठा याच्यामध्ये सहकार्य घेतलं. आजूबाजूचे शेती परिसर सगळा शोधला आणि सुदैवाने तो बाळ बाजूच्या एका तूरच्या शेतात सापडलेला आहे आणि ते एक मोठा यश आणि एक मोठी रिलीफ सर्वांसाठी झालेली आहे की एवढा लहान मुलाची सर्वांना काळजी होती. त्याचे वडील आहे आमच्यासोबतच आहे आणि पूर्ण सुखरूप तो बाळ आहे आणि आता त्याला त्याच्या आईवडील ताब्यात देण्यात आलेला आहे.
तुम्ही काही ना नागरिकांना आवाहन कराल का?
आ सर्वांनी आता लहान बाळ असल्यामुळे थोडी काळजी जास्त घेतली पाहिजे. आता ते काही जरुरी काम असल्यामुळे आई वडील दोघेच बाहेर होते, त्या पिरियडमध्ये असा मुलगा बेपत्ता झाला. काही नंतर काही असे पण मध्ये काही शकची विषय आले होते, काही गाडी पण कोणाने पाहिली त्याच्यावर डाऊट होता, पण ते कुठल्याच अँगल तर याच्यामध्ये नाही आहे. ती चांगली गोष्टी झालेली आहे, पण एकट्या बाळाला कोणी सोडून शक्यतो गेले नाही पाहिजे आणि जात आहे तर कोणीतरी आजूबाजूच्या शेजारी पेजारी कोणीतरी वयस्कर माणसाच्या, अडल्ट माणसाच्या ताब्यात घेऊनच गेले पाहिजे.
आमच्या पत्रकाराच्या वतीनं आपला पूर्ण पोलीस प्रशासनाचं खूप खूप आभार आणि धन्यवाद.
तुमचं पत पत्रकाराचं पण खूप खूप आभार. तुम्ही पण याच्यामध्ये आम्हाला नेहमी मदत करता.
अ, तुमचा ब- काय नाव याचं?
रुद्र.
रु- तुमचा रुद्र वापस आलाय.
हा,
एक अ, आई म्हणून तुम्ही काय सांगाल?
आमचा रुद्र आल्याबद्दल मी नाही का गावातल्या लोकांनी सहकार्य खूप केलं मला आणि पोलिसांनी सुद्धा खूप सहकार्य केलं आणि सगळं हे झाल्याबद्दल मी त्यांची धन्यवाद आहे.
असं आहे का? तुमचं नाव काय ते?
माझं नाव आशा आहे.
असं आहे का?
हा, आशा संजय राऊत.
पूर्ण नाव सांगा ना. अच्छा. आला.
आनंदी झाला.
हां.
माझा भाऊ मेलता, ते आला वापिस.
अच्छा.
पोलीस ते आले ते धुंडायला त्याला.
अच्छा, खूप आनंद झालाय. हां.
खूप आनंद झाला.
अच्छा.
झाला आता.
दिदे, मला एक सांग, अं, तुझ्या मैत्रिणीचा भाऊ परत आलायस, काय सांगशील तू?
अ, कारण की आता सगळ्या गावकऱ्यांना प्रश्नच पडला होता की अ, म्हणजे बारका मुलगा कुठे गेलाय. तो साडे बाराला गेला होता, पण अ, म्हणजे सगळे अ, विचारत पडलेत की कुठं गेलाय मुलगा हा, कुठं गेलाय.
हं.
तर मग अ, आता हे सगळे घरचे सगळे रडत होते, कारण की म्हणजे त्यांना तर एक तर मुलगा नाही आहे छोटा, तर त्यांनी त्यांच्या अ, भावा हा भावाचाच घेतलाय.
हं.
तर अ, मग ते पूर्ण असे असे विचलित अ, झाले होते की कुठं गेलाय छोटा मुलगा. तर अ, सगळे ते अ, गावकऱ्यांच्या अम, अ, सरपंच, अ, परत काही सदस्य वगैरे त्यांच्या, तर ते त्यांनी अम, अ, इथं पोलीस पोलीस लोकांना फोन केला आहे. I P S आले ते, त्यांनी अ, सगळे अ, म्हणजे चर्चा झाली, तर बघितलं कुठं काय, पण तो इकडं अ, साईडला अ, इकडं सापडला, तो अ, तुरीमध्ये सापडला. तर अम, एवढंच सगळ्यांना म्हणजे हा.
अं, मला एक सांग, तू यासोबतच अं, कारण अं, शोधण्याच्या अगोदर सगळ्या सर्वांनी त्या तुरीत शोधलं, ते अं, चिकूत शोधलं तरी सापडला नाही होता. अचानक आल्यामुळे तू काय सांगशील?
कारण की त्याला आता इथून अ, गावाकडून म्हणजे सांगता येत नाही कोणी काय करू शकते, पण अ, मी अ, म्हणजे अ, कोणी ग- आणून सोडला असेल, माहिती झाला असेल, कॉन्टॅक्ट होऊ शकतो, तर मग माहिती झाला असेल त्याला लगेच आणून सोडला असेल. काय म्हणू, अ, पो पोलीस आणि त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानते, गावकऱ्यांचे पण, की आमचं आमचा छोटा अ, दादू भेटलाय आम्हाला. धन्यवाद.
अं, तुझं नाव काय?
माझं नाव स्नेहा मदन बनसोडे. मी G N M first year second year, मी अ, जय आंबे नर्सिंग स्कूलमध्ये शिकते.
अच्छा, जे एन एमच करते. अं, मला एक सांगा अक्का, अं, तुम्ही त्या बच्चूला कोणतरी गाडीत नेल्याचं पाहिलं, नेमकं काय परिस्थिती किंवा काय आहे त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी काय केलं, रस्त्यावर गाडी उभी केली साईडला आणि ते इकडे तोंड करून उभा राहिला, मुलगा इकडे तोंड करून उभा होता.
हां.
त्या मुलाच्या हातात चॉकलेट होतं, ते म्हणजे चल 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 मा मग तुला मी गाडीत बसतो, चल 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 असं हात करायचे त्या मुलाकडे.
अच्छा. हां.
ते नको नको म्हणजे मुलगा.
अच्छा, तर किती जण होते?
हा, एकच होता.
एकच होता का?
हा,
अन् गाडी कोणत्या याची होती काही?
गाडी इंडिका होती आणि इकडे तोंड करून उभी होती गाडी.
असं म्हणजे मार्डी अं, रुयालागड मार्डी रो रस्त्याच्या बाजून?
नाही, इकडे फाट्याकडे जाताना.
अच्छा, फाट्याकडं, म्हणजे आ- पोखरीकडे जाताना ती उभा होती.
हा, फाट्याकडे जाताना. हा, पोखरीकडे जाताना.
अच्छा, गाडीत किती काही तुमच्या लक्षात आले?
गाडीत काही नाही, तर मग आपण काही दुसरं काहीच बघितलं नाही.
अच्छा.
हा
अं, बरं, आता मला सांगा तुम्ही अक्का, अं, ते लेकरू आलं, तुम्ही काय सांगाल?
हा हा.
आलं नांद आनंद झाला ना चांगला.
आनंद झाला, नादर झालं.
हा, चांगलं झालं, नादर झाला.
हां, नादर झालंय का?
सगळ्या गावासाठी आनंद झाला.
हा, माझं नाव सुमन बाबासाहेब मुंजाळ.
तुमचं नाव काय सांगा?
हां.
तुमचा मुलगा गायब झाल्याचं असं तुम्हाला किंवा अपहरण झाल्याचं तुम्ही पोलिसांना सांगितलं होतं, पोलीस ही सर्व यंत्रणा इथं आली, आता तुमचा मुलगा वापस आला, काय सांगाल?
हो. हो. प्रशासनाने वेळेवर तात्काळ नाकेबंदी केल्यामुळं माझा मुलगा मला सुखरूप मिळाला आणि मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि पोलीस प्रशासनाने सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं शतशः आभारी आहे. त्यांनी म्हणजे प्र म्हणजे प्रत्येकाला ते मदत करतातच आणि मदत करतच राहतील असं माझं हे आव्हान आहे.
काय नाव आहे तुमच्या मुलाचं पूर्ण?
रुद्र रुद्र
हां, अच्छा, तुमचं पूर्ण नाव काय?
संजय वाल्मिकराव राऊत.
संजय.
वाल्मिकराव राऊत.
किती वर्षाचा आहे हा रुद्र?
अडीच वर्षाचा.
आता ह्यो भासा आहे आमचा, ह्यो भासा हरला होता.
हां
हे पोलीसवाल्याला कळल्याच्या नंतर पोलीस स्टेशनहून सारे आले, त्यांना साऱ्यांना मदत केली.
हां
जी मला असं म्हणायचं, कोणाचा जर मुलगा हरला तर त्यांनी पोलीस स्टेशनचीच मदत घ्या, इकडं तिकडं न पाळता त्यांचे लवकर सल्ला घ्या आणि आपलं मूल सुरक्षित आपल्या आपल्या घरी घेऊन या.
हां,
त्यांच्या सल्ल्यानुसार दुसरं कोणीच मदत करणार नाही. इकडं तिकडं नाही पाहताना ब लट पटकन लेकरू आलं ना, आम्ही तर सारे आमच्या हातपाय ढिल्ले पडले होते, म्हणलं आता गेलं. पण पोलीसवाल्यांना मदत केल्यामुळे त्यांच्या एकदम धन्यवाद.
अच्छा,
मी मुलाची आत्या आहे.
असं आहे का?
आमच्या काळजात एकदम धक्का पडला तर आम्ही सारेच हैराण झालो होतो का आता आमचा मुलगा गवसत नाही आणि एकदम पोटातून असं आदन उकळायचं. पण पोलीसवाल्यांनी इतकं संरक्षण केलं आणि इतकी मदत केली त्यांची लगेच धन्यवाद देतो आम्ही. देवाला सांगतो का अशीच पोलीस स्टेशनला यश येऊ द्या आणि सारा असंच कारभार चांगला चालू
म्हणजे तुम्हाला आत्या म्हणून एवढंच म्हणायचं की देव तारी त्याला कोण मार, याची प्रचिती तुम्हाला आली.
हा आम्हाला आली तर पोलीस स्टेशनच संरक्षण करू आणि ज्याचं होईन समजा काही घडू तर नाही असं, आणि घडलं ते ना पोलीस स्टेशनचीच मदत घ्या, हीच आपली ना.
तुमचं नाव काय पूर्ण?
मपलं इंदुबाई बबन तुपे आडगाव खुर्दा आडगाव, मी संभाजीनगर.
खूळ असं आहे का?
हा
ही घटना कळाली म्हणून आत्या पळत आली,
आत्या पळत आली म्हणजे पोटातच आग पडली लगेच, काय सांगा तो.
आग पडली का?
हो लगेच आग पडली होती का भासा
ठीक, पण आता भाता सापडला, मग आता आनंद काय का गगनात मावा नका.
सापडा. आता गंगात मावाना एकदम हृदय आपलं खुश झालं. आणि इथं आल्याच नंतर सारे पोलीस स्टेशन इतके संरक्षण पाहून मी तर एकदम समजे चांगलं झालं बाबा. गरीब करताना धावून आले आणि लेकरा करताना हे बा धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. या सर्व घडामोडी दरम्यान पोलिसांनी आपली नाकाबंदीसुद्धा ठिकठिकाणी जागोजागी केली होती. त्याचा हा एक फोटो.